जय हिंद मित्रांनो, निसर्ग मित्र Dipak koli. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, त्याला मराठीत नाग बोललं जातं. मित्रांनो, हा विषारी जातीमधला सर्प आहे मित्रांनो आणि हे न्यूरोटॉक्सिक विष असतं मित्रांनो. आणि ह्याच्याबद्दल लोकांमध्ये खूप अंधविश्वास पसरलेला मित्रांनो, बघू शकता. तर मी आता घाटकोपरमध्ये मित्रांनो, तुम्ही बघितला आजच्याला पाठीमागला व्हिडिओ, घाटकोपर इथे मी साप रेस्क्यू केलता. तिथं मला लोक, माझे मित्र बोलत होते की सापाला केस असतात. एक तर बोलला की आमच्या रानामध्ये एवढ्या एवढ्या मिशी आहेत वाटतं सापाला. हे सगळे मित्रांनो अंधश्रद्धा आहे. साप हा सस्तन प्राणी नाही, सस्तन प्राण्यांना केस असतात, त्याच्यामुळं सापाला केस वगैरे काय नसतात मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज 19 फेब्रुवारी, सगळ्यांना मित्रांनो करा आज शिवजयंतीच्या मित्रांनो सगळ्यांना शिवजयंती सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. ऑन ड्युटी आहे मित्रांनो मी. रात्री आम्ही 10च्या सुमारे कॉल केला होता मित्रांनो हा शिवनेते, आणि मला रात्री का व्हिडिओ बनवता आला नाही, त्याच्यामुळं रेस्क्यू आत्ता रिलीज करायला आलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि आता खूप वेळ झाला मित्रांनो, रात्री आम्ही रेस्क्यू केलता, आत्ता आम्ही याला निसर्गात रिलीज करत.